निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी अनेक वडीलधारी मंडळी, अनेक युवा मित्र, अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, आपल्या गावचे जी माजी सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. व्यासपीठावरती उपस्थित ज्यांनी आता घणाघाती भाषण केलं ते आपल्या सर्व दुकानदार बांधवांचे नेते माननीय अनिल पाटील सेठ, आमचे सर्वांचे मार्गदर्शक, झंजे कुटुंबाचे लाडके जावाई आणि गेल्या चार पाच महिन्यापूर्वी करगणी ग्रामपंचायतची निवडणूक अख्ख्या जिल्ह्यामध्ये गाजली ते माननीय वनमाने सेठ, त्यांच्या सौभाग्यवती आणि झंजे कुटुंबियांच्या कन्या सरपंचताई, व्यासपीठावरती उपस्थित अक्षय शेठ, आपले बडरे वस्ताद माननीय संपतराव माने सेठ, किसनराव हसबे, चंदूशेठ झंजे, अन्य मान्यवर मंडळी व्यासपीठावरती आहेत. आपले गारळे शेठ आहेत, आमचे राजाराम शेठ आहेत, अरुण भाऊ घोडके सर, झंजे कुटुंबातले सगळे मंडळी इथं व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आपले माने सेठ आहेत, कोळेकर सेठ आहेत, सगळे सेठ आहेत. आता सेठची संख्या आज खूप आहे, त्यामुळं आम्हाला पण जरा बरं वाटायला लागलंय, कारण सेठ सगळे एका बाजूला कल्ले होते, अक्षय आता इकडच्या बाजूला कलवायला लागलाय, त्यामुळे काय जास्त टेन्शन राहील असं मला वाटत नाही. तर मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं नंदू सेठ यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, बाळूमामाच्या, बिरोबाच्या, माकुबाईच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या सर्व इच्छा, कारण आता त्यांचे बॅनर सगळीकडे लागायला लागले, त्यांची काय इच्छा आहे त्यांनी बोलून दाखवली नाही, पण त्यांच्या जी मनात इच्छा असेल ती पूर्ण करण्याची प्रचंड शक्ती परमेश्वरानं त्यांना द्यावी अशा पद्धतीच्या मी सदिच्छा देतो, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. खरं तर झंजे कुटुंबियाचं पहिल्यापासूनच सामाजिक जो दृष्टिकोन आहे, आता आम्ही राजकारणामध्ये आता आता आलो, पण पहिल्यापासून समाजकारणामध्ये झंजे कुटुंब हे अग्रेसर आहे. मग त्यामध्ये नारायण सेठ असतील, शिवाजी तात्या असतील, नामदेव सेठ असतील, आज अधिकारी म्हणून झंजे साहेब काम करतायत. तर या गावामध्ये काहीतरी चांगलं व्हावं, गावातल्या लोकांच्यासाठी आपलं काहीतरी योगदान असावं, समाजाच्या चळवळीमध्ये तालुक्याच्या त्यांनी पहिल्यापासूनची भूमिका घेतलेली आहे. मग त्यांना कुठं आर्थिक मदत करता येईल, त्यांना कुठं वेळ देता येईल, असं त्यांनी पहिल्यापासून केलेलं आहे. आणि घाणंद गावामध्ये हायस्कूलची निर्मिती करण्यापासून, हायस्कूलचं बांधकामला मोठं योगदान करण्यापासून हे जंजे कुटुंबियांचं फार मोठं योगदान या गावामध्ये आहे, या परिसरामध्ये आहे. आणि शिवाजी तात्यांनी या गावाचं नेतृत्व केलं. आम्ही त्यांच्या खूप जवळ, म्हणजे मी राजकारणात सुरुवात केल्यानंतर त्यांचं निधन होईपर्यंत आम्ही सातत्यानं संपर्कात असायचो. आता आपले सरपंच माझे सदा जंजे सदा ढगे साहेब आहेत इथं, आपले ज्योतिराम पाटील आहेत, बाकीची आपली जंजे मंडळी इथं आहेत. तर नेहमी तर जाणं येणं असायचं, भेटी गाठी, बोलणं चालणं. तर सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन असायचं की पोरानं तुम्ही काहीतरी चांगलं लोकांच्यासाठी काम करा. दुर्दैवानं त्यांचं अचानक निधन झालं. मला वाटतंय त्यांचे आशीर्वाद असतील, वनमाने कुटुंबाचं त्यांचं पुण्य असेल, त्यांची कन्या आज करगणी सारख्या मोठ्या गावची सरपंच होऊ शकली. हे कुणाच तर मागचं पुण्य असल्याशिवाय अशा पदावरती आपण बसू शकत नाही. आणि आज तेही चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आता नंदू शेठ असतील, चंदू शेठ असतील, आनंद शेठ आहेत, कुंडलिक आहेत, सगळी टीम, नवीन मुलं ही खूप चांगल्या पद्धतीनं या क्षेत्रामध्ये काम करतायत. तर मी त्या सगळ्या भावाभावांना मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नंदू शेठने आज बैलगाड्याची मोठी शर्यत आज घाणंद गावामध्ये घेतली. मला वाटतंय शेकडो गाड्या, सकाळी मी उद्घाटनाच्या वेळेस ब्रह्मा शेठला फोन केला तेव्हा काहीतरी साठ सत्तर गाड्या आल्या होत्या, म्हणजे दोन अडीचशे गाड्या येतील. तर इतकी मोठी स्पर्धा आज घाणंद गावामध्ये पार पडते आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही सगळेजण इतक्या ताकदीने इथं आलाय. अनिल सेठनी काही दुकानदार बांधवांच्या बाबतची त्यांची भूमिका मांडली. ते सातत्यानं दुकानदार बांधवांना न्याय मिळावा म्हणून त्यांची टीम काम करते, अखंड देशभर काम करते, वेगवेगळ्या राज्यामध्ये काम करते. आणि खरंच आहे की दुकानदारांना खूप पोलिसांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या एजन्सींच्या माध्यमातून खूप हॅरेसमेंट होतीये, खूप त्यांना त्रास होतोय, नाहक त्रास होतोय. आणि त्यासाठी दुकानदार मंडळी संघटित होऊन प्रयत्न करतायत. मी सभागृहामध्ये हाच विषय घेतला की बाबा आमची मुलं आहेत जे इथून दिल्लीपर्यंत, कन्याकुमारीपर्यंत, बाहेरच्या देशात पण गेलेले आहेत, परंतु तिथं तुम्ही त्यांना त्रास देताय. जवळपास दहा हजार किलोच्या वर सोनं आमच्या या भागातल्या पोरांचं वेगवेगळ्या एजन्सीकडे पडून आहे. आणि म्हणून आम्ही सरकारकडे मागणी केली की राज्य सरकारनं यामध्ये भूमिका घ्यावी की तुम्ही त्यामध्ये काहीतरी फाईन करा, पण तिथं पडून उपयोग काय आहे? ते आमची मुलं कर्तृत्वानं, कष्टानं पुढे गेलेले आहेत, यांच्यावरती कुणी सरकारची मेहरबानी नाही आहे, यांना कुणी मदत केलेली नाही आहे, हे स्वतः कष्टानं या क्षेत्रामध्ये पुढे गेलेले आहेत. तर सरकारनं या बाबतीमध्ये ठाम दुकानदारांच्या बाजूला उभा राहिलं पाहिजे. कोण तर उठतोय पोलीस दुकानदाराला उचलतोय, गचांडीला धरतोय, भरतोय सोनं, अरे घेतलं एक तोळा मागतोय शंभर तोळं, असं कसं चालेल? असा अन्याय अजिबात चालणार नाही. म्हणून दुकानदारांची जी भूमिका असेल त्या भूमिकेच्या बाजूला हा गोपीचंद पडळकर ठामपणे उभा राहील.
त्यामध्ये कसलंही कुठलंही राजकारण असायचं कारण नाही, कारण प्रत्येक दुकानदार हा राजकारणीच आहे, तो काही साधा सुद्धा माणूस नाही. दुकानला असतो पण चार दिवसात आलं का उलट पालट करून टाकतो. माझी तुम्हाला विनंती आहे, यावेळेस काय उलट पालट करू नका. तुम्ही जिथं कुठं असाल तिथं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या बाजूला ठामपणे तुम्ही उभा राहा. पण तुमचं योगदान मोठं आहे दुकानदारांचं. दुकानदारांच्या शिवाय आपल्या पाच सहा तालुक्यातला विकासाचा विषय पूर्ण होऊ शकत नाही. प्रत्येक गोष्टीत तुमचं योगदान आहे दुकानदारांचं. शाळा बांधली दुकानदाराचं योगदान आहे, मंदिर बांधलं दुकानदाराचं योगदान आहे, चौकाचं सुशोभीकरण केलं दुकानदारांचं योगदान आहे. गावात एखादा गरीब आजारी पडला लगेच दुकानदार त्यांना मदत करतात, वैयक्तिक मदत करतात. कुठलाही आपला पेशंट तिथं दवाखान्यामध्ये त्याला पैसे भरले नाहीत म्हणून त्याला डिस्चार्ज मिळाला नाही असं होत नाही. सरकार तर मदत करतंय, पण सरकार जिथं मदत करू शकत नाही तिथं आपले सगळे दुकानदार सेठ त्यांना मदत करतात. हे मोठं योगदान आहे. गावची यात्रा भरली दुकानदाराशिवाय ते पूर्ण होऊ शकत नाही. कोणतंही सामाजिक काम, कोणतंही सांस्कृतिक काम, कोणतंही गावाच्या विकासाचं काम हे सोना चांदी गलाई बांधवाच्या शिवाय पूर्ण होऊ शकत नाही आणि आतापर्यंत ते पूर्ण झालं नाही. त्यामुळं गावातल्या विकासामध्ये दुकानदार बांधवांचं फार मोठं योगदान आहे आणि याची जाण असणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आणि जिथं कुठं दुकानदार अडचणीत येत असेल तिथं आम्ही ताकदीनं तुमच्या बाजूनं ठामपणे उभं राहू. तुम्ही जिथं कुठं आम्हाला भूमिका मांडायला सांगाल. आता त्यांनी एक विषय मांडला की आपल्याला लघु उद्योग मधून उद्योग म्हणून परवानगी मिळाली पाहिजे होती, तर निश्चितपणे केंद्रीय मंत्री महोदयांच्याकडे आपण वेळ घेऊ, देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून त्यांना सूचना देऊ, त्यांचं पत्र घेऊ आणि आपलं शिष्टमंडळ घेऊन आपण दिल्लीला जाऊ, त्यांना भेटू आणि आपला ह्या गलाई व्यवसाय जो आहे तो लघु उद्योगामध्ये आला पाहिजे. मागं तर नारायण राणे साहेब या खात्याचे मंत्री होते, खरं तर तेव्हाच कळालं असतं तर ते तर एकदम कार्यसम्राट होते. खूप आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना त्यांच्याकडे जे खातं होतं एम एस एम ई या खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या हजारो मुलांना त्यांनी नव्वद टक्क्यापर्यंतची सबसिडी दिलेली आहे. पन्नास लाखापासून तीनशे कोटीपर्यंतचा उद्योग आणि त्यामध्ये साठ टक्क्यापासून नव्वद टक्क्यापर्यंत सबसिडी होती आणि त्यांच्याकडे खातं होतं. त्या खात्याचं बजेट पूर्वी फार कमी असायचं आणि त्यांच्याकडे जबाबदारी दिल्यानंतर केंद्र सरकारनं त्या खात्याचं बजेट दहा पट वाढवलं. म्हणजे एक सक्षम महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री त्या खात्याचा मंत्री होतोय म्हटल्यावरती केंद्र सरकारनं त्याचं बजेट पण वाढवलं होतं. आता त्या खात्याचे मंत्रीपद महाराष्ट्रामध्ये नाही, पण त्यांच्याकडे आपण जाऊ, आपल्या नेतृत्वांच्याकडून त्यांना सूचना द्यायला लावू आणि तुम्ही जी भावना मांडली आहे, भूमिका मांडली आहे, त्या भूमिकेच्या पाठीशी आम्ही सगळेजण ताकदीनं ठामपणे उभा राहू. जंजे कुटुंब सगळं दुकानदारीमध्येच आहे, त्यांच्या अनेक वर्षांपासून ते दुकानदारीमध्ये काम करतायत, वनमाने शेठ करतायत, व्यासपीठावरची सगळी मंडळी करतायत. तर आपण सगळेजण एकत्रितपणे येऊन आपण या विषयामध्ये पुढे जाऊ. आता तुमच्या दोन तीन राज्याचे अध्यक्ष येत आहेत, तेलंगणाचा अध्यक्ष अक्षय मला आता कळलं तुम्ही बोलल्यानंतर, संपतराव माने सेठ गुजरातचे अध्यक्ष आहेत, तुमची सगळी टीम आहे. तर आपण सगळेजण ताकदीनं या विषयामध्ये पुढे जाऊ. तुम्ही आजपर्यंत आमची सगळ्यांची दुःख निवारण्यासाठी दुकानदारांनी काम केलंय, तर आमची जबाबदारी आहे दुकानदारांना जी काय अडचण येते ती निवारण्यासाठी, त्या बाबतीमध्ये आवाज उठवण्यासाठी, वेळ पडली तर संघर्ष करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या बाजूने ठामपणे उभं राहू. हा शब्द मी नंदू शेठच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना देतो. आज सगळे गावकरी जमलेले आहेत आणि घाणंदमध्ये बऱ्याच दिवसांना असा कार्यक्रम होतोय. आम्ही पूर्वी मतं मागायला आल्या तर येतोच, मताचा कार्यक्रम वेगळा, पण आज असा एक सामाजिक कार्यक्रम होतोय. नंदू शेठच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं, महिला भगिनी तर इतक्या मोठ्या संख्येनं आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी आपण जरा जोरदार टाळ्या वाजवा. आता त्या मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहेत त्या, त्यामुळं त्यांच्या पाठीमागं राज्याचा मुख्यमंत्री आहे, त्यांच्या पाठीमागं राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आहे. त्यामुळं घरामध्ये दादागिरी करायच्या भानगडीत पुरुष मंडळींनी पडू नये. आतापर्यंत करत असाल तर आता ती सोडून द्या, कारण आता डायरेक्ट मुख्यमंत्र्यांचा हात त्यांच्या डोक्यावरती आहे. आणि भगिनींना रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊबीज ओवाळणी त्यांना मिळालेली आहे आणि आता इथून पुढे ते सातत्यानं मिळणार आहे, काय काळजी करायचं कारण नाही. एखाद्या गरीब भगिनीला ज्या घरामध्ये करता पुरुष गेलाय, ज्या घरामध्ये त्यांच्याकडे जमीन नाही, त्यांच्याकडे कुठलं जनावर नाही, त्यांच्याकडे कुठलंही इन्कमचं सोर्स नाही, अशा बहिणीसाठी दीड हजार रुपये महिन्याची रक्कम फार मोठी आहे. आम्ही आता मीडियामध्ये, सोशल साईटमध्ये या आमच्या भगिनीच्या प्रतिक्रिया बघतोय, तरी खूप मोठी स्कीम राज्य सरकारनं लागू केलेली आहे. भगिनींच्यासाठी वेगवेगळ्या योजना आहेत. लखपती दिदी मोदी साहेबांनी एक योजना आणली आहे. या देशामध्ये या वर्षी तीन कोटी भगिनींना लखपती दिदी बनवायची योजना ही राज्य सरकारनं आणलेली आहे. मुलगी जन्माला आली, आपलं सरकार त्या मुलीच्या खात्यावरती पैसे टाकतंय. मुलगी पहिली ते पाचवीला गेली, आपलं सरकार त्या मुलीच्या खात्यावरती पैसे टाकतंय. मुलगीचं उच्च शिक्षण आलं, सरकार मदत करताय. आता तरी आपल्या सरकारनं असा निर्णय केला की ज्या मुली उच्च शिक्षण घेतायत, मेडिकलचं आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतायत, त्याची सुद्धा शंभर टक्के फी आपलं सरकार या वर्षापासून भरताय. म्हणजे आता कुठली मुलगी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. आता मराठा समाजाच्या मुलासाठी प्रत्येक जिल्ह्याला मुलींसाठी एक, मुलासाठी एक वसतिगृह सरकारनं स्थापन केलाय. ओबीसीच्या मुलासाठी एक, मुलींच्यासाठी एक, मुलांच्यासाठी अखंड महाराष्ट्रामध्ये बहात्तर वसतिगृह या वर्षापासून चालू झालेले आहेत. विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळत नाही म्हणून थांबता कामा नये, म्हणून ओबीसीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाशे विद्यार्थ्यांना, बारावी नंतरचे विद्यार्थी, त्यांना आपण अडोतीस हजार, त्रेचाळीस हजार, असं साठ हजारापर्यंत अठ्ठावन्न हजार रुपये महसुली विभागाला त्यांना आपण डायरेक्ट भाडं देतोय. स्कीम चालू केली आहे. धनगर समाजाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाशे विद्यार्थ्यांना ही स्कीम सुरू आहे. ओबीसीच्या लोकांना घरकुलाची योजना, मोदी आवास योजना, धनगर समाजाच्या लोकांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, भटक्या विमुक्तांच्या लोकांना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. आपण गावात काम करणारे कार्यकर्ते आहोत, आपली जबाबदारी आहे. आपल्या गावामध्ये जर कोण बेघर असेल, ज्याला घर नाही त्याला घर मिळवून देण्याची जबाबदारी आपली आहे, सगळ्या सरपंचाची, सगळ्या उपसरपंचाची आणि कार्यकर्ते म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. केंद्र सरकारचे पंतप्रधान आवास घरकुल येत होतं, तर त्याच्यापेक्षा जास्त बारा लाख घरं आपल्याला चार वर्षामध्ये मोदी आवास योजनेमधून महाराष्ट्रातल्या लोकांना द्यायचे आहेत. लोहार, सुतार, कुंभार, नाभिकचे छोटे छोटे ओबीसी समाज आहेत, त्या लोकांना घरं नसतील तर त्यांचे अर्ज तुम्ही ग्रामपंचायतला भरून घ्या. धनगर समाजाच्या लोकांना घर नसेल, अहिल्यादेवी होळकर या योजनेमधून तुम्ही अर्ज भरून घ्या. जे आपले इतर भटके समाजाची लोक आहेत, रामोशी समाजाची, वडार समाजाची, नंदेवाले समाजाची, अशी धनगर सोडून जी भटक्या विमुक्तांची लोक आहेत त्यांच्यासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आहे. नुसती योजना, त्याला आपण पैसे देतो मोठ्या प्रमाणामध्ये. तर असे सगळे ज्या योजना आहेत त्या योजना तुम्ही आपल्या लोकांना मिळवून द्या. मराठा समाजाची मुलं आहेत त्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पंधरा लाखापर्यंत कर्ज, त्याचं व्याज सरकार भरताय. जी मुलं आपल्या गावातली मराठा समाजाची आहेत आणि त्यांना व्यवसाय करायचा आहे, त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडे चांगली जाऊन अर्ज भरा आणि त्यांना कर्ज देण्याची व्यवस्था आहे. त्याच धर्तीवरती वसंतराव नाईक महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तीनशे सेहेचाळीस जाती असणाऱ्या ओबीसींना सेम तशी स्कीम चालू केलेली आहे. त्याचंही आता व्याज सरकार भरतंय. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु आता नंदू शेठचा कार्यक्रम आहे, तुम्हाला एखादी योजना तर माहीत व्हावी म्हणून मी जरा हा कार्यक्रम सोडून जरा वेगळ्या पद्धतीने बोललोय. आणि आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे की गावातल्या सामान्य लोकांना या योजनेचा फायदा झाला पाहिजे. कुणाचं कसलंही काम असलं तुम्ही आमच्याकडे संपर्क करा, आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांच्याकडे संपर्क करा. तुम्हाला कुणी त्रास अधिकारी देत असेल तुम्ही आमच्याकडे संपर्क करा. तलाठी दमवतोय, ग्रामसेवक दमवतोय, तिकडे पंचायत समितीला दमवतोय, पोलीस कोणतरी येऊन दाब देतोय, काहीतरी पैशाची अवास्तव मागणी करतोय, काही काम असलं तर तुम्ही आमच्याकडे सांगा, आम्ही तुमच्या बाजूला ठामपणे उभं राहू. एवढा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. नंदू शेठना परत एकदा मनापासून खूप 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 शुभेच्छा देतो.
नंदू सेठ बॅनरवरती येतील असं मला कधीच वाटलं नव्हतं. घरी कधी आला तर नमस्कार ह्याच्या पलीकडे कमी बोलणारा माणूस आज सगळ्या तालुक्यामध्ये नंदू शेठचेच बॅनर आहेत. बरं वाटलं, अभिमान वाटला की आमचा माणूस जो कधी बोलत नव्हता त्यांनी काहीतरी मनापासून ठरवलेलं आहे. मला वाटतंय त्यांना काहीतरी पुढे उभा राहायचं त्यांच्या डोक्यात दिसतंय, कुठं उभा राहायचं मला माहित नाही. आमदारकीला लगेच उभा राहू नका, पंचायत समिती जिल्हा परिषद पर्यंत ठीक आहे, आम्ही तुमच्या बाजूला ठामपणे उभं राहू, बरोबर ना? वनमाने शेठ, तुमच्यावर लोड जास्त येणार आहे, करगणी पण आहे, इकडं पण आहे आणि आमची आमदारकी पण आहे. ते तुम्ही ठरवा कोणा कोणाला उभं करायचं, कसं कसं उभं करायचं. पण जंजे कुटुंबातला एक माणूस कुठल्या तरी सभागृहात गेला पाहिजे, कारण तुमचं काम आहे. तुम्ही या गावासाठी, या भागासाठी, लोकांच्यासाठी काम या घरातल्या लोकांनी केलंय, त्यामुळं तुमचा अधिकार आहे. आणि जेव्हा कधी संधी येईल तेव्हा आम्ही तुमच्या बाजूला ठामपणे उभं राहू. हे या वाढदिवसाच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. परत एकदा खूप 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 शुभेच्छा देतो. आता तुमचं सगळं कुटुंब राजकारणाचं व्हायला लागलंय. इकडं वनमाने राजकारणी, इकडं जंजे राजकारणी, इकडं गारळे आले, तिकडं सांगलीच्या आपल्या महापौरता इथं आल्या नाहीत. सगळे आता पाहुणे जास्त वाढायला लागले, त्यामुळे आता तुमची जबाबदारी पण आता वाढायला लागलेली आहे. आणि त्यामुळं तुम्ही मनापासून जे काम करताय त्यासाठी माझ्या सदिच्छा आहेत. तुमच्या बाजूला ठामपणे उभा राहणं हे माझं काम आहे, कारण माझ्या पडत्या काळामध्ये तुम्ही माझ्या बरोबर उभा राहिलाय. मी काही नव्हतो, मी शून्य होतो, तेव्हा या कुटुंबानं, या गावानं, घाणंद गावानं, जांभुर्डी गावानं, या सगळ्या लोकांनी आम्हाला मदत केली, बरोबर ना? मी जलस्वराजचं काम केलं या गावाचं. दिवस दिवस मी शाळेमध्ये असायचो, सदा ढगे, आम्ही माग माजी सरपंच नारायण ढगे होते, दिवस दिवस आम्ही इकडे असायचो. तेव्हा लोकांना वाटायचं पण अरे हे आमदार होतील, लोक अरे चेष्टा करायची, ही काय आमदार होतेत काय, असं कुठं असतं का? पहिल्यांदा पंचायत समिती लढा, परत झेडपी लढा, गावचं सरपंच व्हा, हे डायरेक्ट मोठा घास घ्यायला लागलेत असं लोक बोलायची. पण तरी आम्ही ठाम बोलायचो की आम्ही होणारच आहे, आणि लोक आमच्या बाजूला थांबायची, विश्वास द्यायची. आणि ते आम्ही वर्गणीतनं पुढारी झालोय, आमच्याकडे काही नव्हतं, गाडीला तेल घालायला पण पैसे नव्हते, त्यांनी लाख लाख वर्गणी त्या काळामध्ये दिली आहे. अरे वनमानी शेठने मला जिल्हा परिषदला उभा राहिल्यावर दीड लाख दिले. चहा कुणाला न पाजणारा माणूस म्हणाय तुम्हाला दीड लाख दिलेच कसे? तेव्हा मला लोक म्हणायची अरे वनमाने शेठना तुम्ही पटवलंय म्हटल्यावर तुम्हाला आता काही अडचण नाही. दोन हजार बाराला आम्ही त्या काळात दोन हजार नऊला नऊला त्यांनी विधानसभेला मला आमदार केला, सगळ्या दुकानदारांच्याकडून लोकवर्गणी दिली. आमचं काम नव्हतं राजकारण करणं, शक्यच नाही. अरे एवढे मोठी लोक, प्रस्थापित लोक, ज्यांच्या घरामध्ये सत्ता कायम पाणी भरते, पैसा तर मुबलक आहे अशी लोक आमच्या समोर होती. आणि तेव्हा ही लोक आमच्या बरोबर उभा राहिली, ताकदीनं उभा राहिली. आणि आम्ही पुढं एक लाख रुपये असले आणि आमच्याकडे शंभर रुपये असले तर आम्ही तेवढ्या शंभर रुपये काम लावायचो पुढच्या लोकांना. आणि ते शंभर रुपये ह्या सगळ्या लोकांनी दिले, म्हणून आज गोपीचंद पडळकर महाराष्ट्रामध्ये काम करू शकतोय. नाहीतर गोपीचंद पडळकर महाराष्ट्रात जाऊ शकला नसता. अशी प्रामाणिक लोक आमच्या बाजूला ठामपणे उभा राहिली. गरीब लोक ताकदीनं आमच्या बरोबर उभा राहिली. गरीब लोकांनी पुढच्या पुढाऱ्यांचे पैसे घेतले नाहीत हो. सामान्य लोकांनी, शेतात काम करणाऱ्यांनी, शेतात राबणाऱ्यांनी, ज्यांची कुठली परिस्थिती नव्हती, पण ते स्वाभिमानानं आमच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिले. दोन हजार एकोणीसला मला एकोणीस हजार नऊशे मतं दिली लोकांनी. त्या काळामध्ये एवढं सोपं नव्हतं, त्या काळातली ती परिस्थिती नव्हती. आता परिस्थिती बदलली, राज्य बदललं, वातावरण बदललं, पण त्या काळामध्ये कुणी विश्वास ठेवायला तयार नव्हतं. त्या काळामध्ये या तालुक्यातल्या लोकांनी, जनतेने माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवला आणि आज त्या विश्वासाला पात्र राहून आज जी बैलगाड्याची शर्यत चालू झाली, कशामुळे चालू झाली? बारा वर्ष शर्यत बंद होती. एकोणचाळीस लाख जनावर, जे देशी गोवंश आहे, ज्या गायीला आपण माता म्हणतो, आई नंतर माता म्हणतो, एक भूमाता आणि गोमाता, या गोमातेची एकोणीस एकोणचाळीस लाख जनावरांची कत्तल झाली. जेव्हा माझ्याकडे बैलगाडी चालक आले, सगळ्या महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराकडे गेले होते, विधान परिषदेच्या अठ्ठ्याहत्तर आमदाराकडे गेले होते की बैलगाड्याची शर्यत चालू करण्यासाठी गेले बारा वर्ष आम्ही आंदोलन करतोय, आमच्या बाजूला ठामपणे उभं राहावा. माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा मी त्यांचा विषय पूर्णपणे समजून घेतला आणि मी म्हणलं, ठरलं, बैलगाडीला बंदी आहे, आपणच बैलगाडीची शर्यत भरू, काय करतोय बघूया आपण. आणि आपण घोषणा करून टाकली की आपण बैलगाडीची शर्यत धरायला घेणार. तुम्ही ते बघितलं वातावरण, अख्ख्या वीस किलोमीटर परिसरामध्ये पोलीस, बैलगाडीची वाटेला पोलीस, पाऊल वाटेला पोलीस, कुठल्याही वाटेला पोलीस. हा स्टेट हायवे दोन दिवस बंद होता, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखाच्या वर लोक आली, चालत आली, अठरा अठरा वीस वीस किलोमीटर आली चालत, सगळ्या डोंगरावरील लाईटा. एसपी स्वतः होता तिथं, एसपी रात्रभर त्या बैलगाड्याच्या शर्यतीच्या मैदानावरती होता आणि वर रिपोर्ट करत होता, बैलगाड्याची शर्यत होऊ देत नाही. आणि जेव्हा रात्री बॅटऱ्या दिसायला लागल्या सगळ्या डोंगरांनी, मला वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याच्या नंतर असं डोंगरांनी हे बैलगाड्याची पोरच चालली असतील. सगळ्या डोंगरांनी बॅटऱ्या, सगळ्या डोंगरांनी बॅटऱ्या. अख्खी रात्र आम्ही जागून काढली, एक मिनिट आम्ही झोपलो नाही. आणि सकाळी सहा वाजता वाकसेवाडीच्या आमच्या मुलांना फोन केला, आबासाहेब गलंडे तिथल्या पोरांना, की तिथं एक ट्रॅक तयार करा. रात्री त्यांनी तिथं ग्राउंड तयार केलं आणि सकाळी उजाडल्या उजाडल्या बैलगाड्याची शर्यत सुटली. अख्ख्या महाराष्ट्रानं दखल घेतली, सुप्रीम कोर्टानं दखल घेतली आणि आठव्या दिवशी बैलगाडा शर्यतीवरची बंदी सुप्रीम कोर्टानं उठवली.
हे काम मी केलं, हे तुमच्यासाठी मी केलंय. तुम्ही ज्याच्यावरती विश्वास ठेवला तो विश्वास मी वाया जाऊ देणार नाही. मंत्रालयाच्या कुठल्याही मजल्यावरती तुम्ही काम घेऊन गेला आणि गोपीचंद पडळकरचा कार्यकर्ता आहे म्हणून तुम्ही मला सांगितलं आणि जर तुम्हाला रिस्पॉन्स तिथं मिळाला नाही, मी तुमचं म्हणेल ते ऐकेन, मी म्हणेल ते ऐकेन, कारण आम्ही तिथं सुद्धा त्याच ताकदीनं काम करतोय. आणि म्हणून आमच्या सोबत जे आमचे मावळे आहेत, आमचे सहकारी आहेत, आमच्यावरती आशीर्वाद देणारी ज्येष्ठ मंडळी आहेत, ती त्याच ताकदीचे आहेत, त्याच क्षमतेचे आहेत, त्याच प्रामाणिकतेनं काम करणारी लोक आहेत. आणि म्हणून आम्ही सगळेजण पुढे काम करू शकतोय. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला खूप काम करायचं आहे. आटपाडी तालुक्याचा चेहरा बदलायचा आहे. आटपाडी तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही मदत आली पाहिजे, फिक्स काहीतरी वर्षाला इन्कम आला पाहिजे, त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. काही ना काही प्रोजेक्ट आपल्याला आटपाडी तालुक्यामध्ये आणायचे आहेत, त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, नंदकुमार सेठ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो की येत्या काही काळामध्ये मोठ्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट आपल्या तालुक्यामध्ये येईल, अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि त्याला निश्चितपणे यश येईल, एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा खूप खूप शुभेच्छा नंदू सेठना देतो, ज्यांनी कार्यक्रम करण्यासाठी वेळ दिला, ताकद लावली, त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आम्हाला बोलावलं, आमचाही मान सन्मान केला, आम्हालाही फेटा बांधला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. अनिल सेठ भेटले, दुकानदार लोक भेटतच नव्हती, अक्षय भेटलाय, अक्षय भेटला म्हणजे महत्वाचा माणूस आहे तो, लय गडबडी करतोय. आणि आता हनुमान शेठ अक्षयला सांगा, मैदान जवळ आलेलं आहे आणि आता त्यांना लक्ष द्यायचं आहे. अनिल सेठना माझी विनंती आहे की सगळ्या दुकानदारांचे आशीर्वाद, मोठ्या मोठ्या लोकांना तुम्ही आतापर्यंत आशीर्वाद दिले, एकदा आमच्यासारख्या छोट्या माणसाला आशीर्वाद दुकानदारांनी देऊन बघावा. मदत राहिली गावात, गडबड नाही केली तरी आमचं भागतंय, कारण तुम्ही आला आणि सगळं गाव उलट पालटं करून टाकता दोन दिवसामध्ये. त्यामुळे देशातल्या सगळ्या दुकानदारांना माझी हात जोडून विनंती आहे, आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत, आम्ही काम करणारी लोक आहोत, तर एकदा तुम्ही ताकदीन आशीर्वाद आमच्या पाठीमागे उभा करावा, हे मी सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दुकानदार मंडळींना एकदा कळकळीची विनंती करतो. नाहीतर मैदान जसं जसं जवळ येईल तसं विमानं उतरायला चालू होतात आणि परत आमची गडबड होऊन जाते. आणि आता अनिल सेठ आपले देशाचे नेते आहेत, देशाचे अध्यक्ष आहेत आणि गडी पण रुबाबदार आहे, एकदम अध्यक्ष लेवलचा गडी आहे, मिशा मिशा एकदम मजबूत आहेत. पूर्वी प्रताप सेठ होते आपले अध्यक्ष, आता तुम्ही अखंड देशभर आपल्या दुकानदारांची टीम तयार केली आहे. मला मुंबईला गेल्यानंतर आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब आपल्या खानापूर आटपाडी विषयी, तासगाव विषयी खुश असतात, कारण कुठल्याही राज्यात गेले, कुठल्याही एअरपोर्टवर गेले त्यांना दुकानदारच भेटतो.
शंभर दोनशेच्या संख्येने येतो आणि कुठल्याही नेतृत्वाला आपला माणूस आला, तामिळनाडूमध्ये गेलं तिथं आपली लोक भेटली, आपल्या नेतृत्वाला बरं वाटतं, तिथल्याही लोकांना कळतं अरे ह्यांना पण मानणारी लोक इथं आहेत. त्यामुळं आपल्या आटपाडी, खानापूर, तासगाव विषय किंवा परिसरातल्या दुकानदारांच्या विषयी महाराष्ट्रातल्या राजकर्त्यांची भावना पूर्णपणे वेगळी आहे. ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, कुठलेही नेते असू द्या, पण दुकानदारांच्या विषयी त्यांची भावना पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळं आता आपलं ठरलं, आपला संघर्ष करायचं ठरलं, मग तो राज्य सरकार बरोबर असू दे नाहीतर केंद्र सरकार बरोबर असू दे, कारण आपल्या दुकानदारांचा प्रश्न मुळापासून जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत आपला संघर्ष थांबणार नाही. त्यासाठी आपण सगळे एकमेकाच्या हातात हात घालून काम करू. हे दुकानदारांना देशातल्या मी विनंती करतो की सगळेजण एकत्रित येऊ, एका ताकदीनं, एका शक्तीनिशी. हे देशातले सगळे जे पोलीस त्रास देत आहेत, देशातल्या ज्या वेगवेगळ्या एजन्सी त्रास देत आहेत, आपल्या दुकानदारांना उचलायचं, त्यांना अपमानित करायचं, त्यांना मारझोड करायची, सोनं त्यांचं जास्तीचं वसूल करायचं, हे जे धंदे सुरू आहे ते धंदे बंद करायचे असतील तर आपण संघटितपणे पुढे जाऊ. अनिल सेठची जी संघटना आहे त्या संघटनेच्या पाठीमागे आपण ठामपणे सगळेजण उभं राहू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.